नमस्कार, मी Dr Sushil Parakh, बालरोग तज्ज्ञ आणि नवजात शिशुरोग तज्ज्ञ म्हणून Ashoka Medicover Hospital येथे कार्यरत आहे. सुमारे 25 वर्षापासून मी नाशिक येथे प्रॅक्टिस करत आहे. कुठल्याही नवीन बालकाचं आगमन हे नवीन पालकांसाठी तसेच घरातील सर्वांसाठीच एक अतिशय आनंददायक क्षण आहे. परंतु त्याच वेळेस नवीन पालकांच्या मनात अनेक शंका आणि अनेक प्रश्न उपस्थित होतात आणि आजूबाजूच्या लोकांच्या सल्ल्यामुळे त्याच्यामध्ये अजून भर पडत जाते. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नवीन बाळाची काळजी कशी घ्यावी, काय करावे आणि काय नाही करावे ह्यासाठी हा व्हिडिओ तयार करत आहोत आणि हा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा. सगळ्यात पहिला प्रश्न आईच्या मनामध्ये उभा राहतो तो म्हणजे बाळाला दूध पाजण्यास सुरुवात कधी करावी? तर डिलिव्हरी नॉर्मल असो किंवा सिझेरियन सेक्शन असो, जितक्या लवकर आपण बाळाला दूध पाजू तेवढं बाळासाठी पण आणि आईसाठी पण फायदेकारक असतं. सुरुवातीचं 2 ते 3 दिवसामध्ये जो आईचं दूध येतो तो थोडासा थिक आणि येलोइश कलरचा असतो. त्याला आम्ही मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये कोलोस्ट्रम असं म्हणतो आणि हा कोलोस्ट्रम बाळाच्यासाठी अतिशय उपयुक्त असा असतो, कारण त्याच्यामध्ये बाळाच्या इन्फेक्शन प्रिव्हेंट करण्यासाठी जे प्रतिजैविक आणि अँटीबॉडीज लागतात त्याचं प्रमाण फार हाय प्रमाणात असतं. त्यामुळे सुरुवातीच्या 2 ते 3 दिवसात जितकं जास्त वेळ आपल्याला बाळाला अंगावर लावता येईल तेवढं अंगावर लावावं आणि ब्रेस्ट फिडिंगचाच प्रयत्न करावा. नॉर्मली सीझर झाल्यानंतर 3 ते 4 तासानंतर आपण बाळाला दूध पाजू शकता आणि नॉर्मल डिलिव्हरीनंतर जितक्या लवकर तुम्हाला अंगावर पाजता येईल तेवढ्या लवकर अंगावर पाजण्याचा प्रयत्न. अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा आमच्या पाहण्यात असं आलं आहे की जन्मानंतर बाळाला मध किंवा ग्लुकोज वॉटर किंवा गाई किंवा म्हशीचं दूध दिले जाते. तर कृपया हे करू नये, कारण ह्यामुळे बाळाला उलट्या आणि पोटातून रक्तस्राव होण्याची शक्यता असते.